पहिल्याप्रथम ही मी हे सांगू इच्छितो की ती जी संबंधित संस्था आहे ती शाळा नाही तर ती पूर्व प्राथमिक शाळा आहे आणि आप आपल्याकडे शालेय शिक्षण विभागाचं जे आम्हाला काम दिलेलं आहे एखाद्या एक एखाद्या संस्थेला अधिकृत किंवा अनधिकृत ठरवण्याचं ते आम्ही पहिलीपासून पुढच्या शाळांचं अनधिकृत असेल तर आम्ही घोषित करतो अशा प्रकारे अंबरनाथ तालुक्यामध्ये मी आतापर्यंत दहा शाळांवर अनधिकृत म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यापैकी तीन तीन शाळा बंद झालेल्या आहेत आहेत माहिती बालकांचा शिक्षणाचा अधिकार दोन हजार नऊच्या तर त्याच्यामध्ये जी हायस्ट तरतूद दिलेली आहे सेक्शन अठरा मध्ये कि शाळा अनधिकृत शाळा सुरू करणं एक लाख रुपये दंड आणि त्याच्यानंतर प्रत्येक दिवसासाठी दहा हजार दंड आणि मान्य आयुक्त शिक्षण यांच्या निर्देशानुसार आम्ही त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करतो आता ज्या शाळेत हा प्रकार झालाय त्या शाळेचं माहीत नाही असं म्हणत नाही मी ती प्री स्कूल आहे आणि प्री स्कूल हे शालेय शिक्षण ह्या डेफिनेशन मध्ये आतापर्यंत त्याच्याबद्दल आम्हाला कुठले निर्देश नाही शिक्षणाधिकारी सरांनी मला त्याचा अहवाल सादर करायला सांगितलेला आहे त्याच्यानुसार मी अहवाल सरांना सादर करायला नाही त्याच्याबद्दलची कुठल्याही आपल्याला संख्या शाळांची संख्या आपल्याकडे असते प्रिस्कूल बाबत आपल्याला तसे कुठल्याही सूचना नाहीत त्यामुळे प्रिस्कूलची संख्या आपण सांगू शकतो किमान शालेय शिक्षण विभाग त्याला परवानगी देत नाही आम्ही शालेय शिक्षण विभाग विभागला परवानगी देतो कळत नाही माझं जेवढं मॅन्डेट आहे मला शालेय शिक्षण विभागाचा मग पहिली पुढच्या वर्गांचा जबाबदारी माझी आहे आणि ती मी पार पडत आहे जबाबदारी माझे जे मॅन्डेट आहे त्याच्यामध्ये मी करतो आहे का शालेय शिक्षण विभागामध्ये पहिली पासून पुढच्या विद्यार्थ्यांसाठी मला काम करण्याचा मॅन्डेट मला दिलेला आहे आणि त्याच्यानुसार मी काम करतोय या हे सांगा आम्ही त्यांना आता पूर्व प्राथमिकच्या बद्दल मला काही सांगितलेलं नाही सुद्धा माहिती त्या संपर्कात आता आहेत किंवा सर मी काय म्हणते या स्कूल मध्ये शिकलेली उद्या इतर शाळांमध्ये प्रवेश घेतात ज्या शाळा तुमच्या अख्यारीत येतात बरोबर मग त्या कशा काय त्या शाळेशी कनेक्टेड असतात आणि जर जर मोठ्या शाळांवरती जर तुमचा अंकुश आहे मग या शाळेतली मुलं त्या शाळेतच जात असतील मग यांच्यावर कोणाचा अंकुश आहे सगळ्या जॉईन असतात शाळा जे स्ट्रक्चर आहे ते मी तुम्हाला सांगतो माझ्यापर्यंत जे पहिलीपासून पुढच्या मुलांचं आहे काहीतरी पाऊल उचललं पाहिजे असं तुम्हाला नाही वाटलं का शासनाकडून येणाऱ्या निर्देशांचं पालन करणं माझं काम आहे ते मी करत आहे सूचना करणं माझं काम आहे तीन शाळा बंद झालेल्या तीन शाळांमध्ये बाकीच्या शाळांवर बाकी गुन्हा दाखल केलेला आहे कायद्यानुसार आम्हाला जेवढं करणं अपेक्षित आहे त्या पूर्ण गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत कायद्याच्या पलीकडं करण्याची अपेक्षा माझ्याकडून एक कायदेशीर अधिकारी म्हणून मी नाही करू शकत कायद्यात जेवढ्या लिमिटेशन आहेत करू शकत कायद्यामध्ये बालकांचा राईट टू एज्युकेशन दोन हजार नऊच्या सेक्शन अठरा मध्ये जेवढी तरतूद सांगितलेली आहे त्याच्यानुसारच मी कायदेशीर कारवाई केलेली आहे आम्हाला ज्या वेळेस माहिती मागितली जाते अनधिकृत शाळांची ती माहिती आम्ही शासनाला दिलेली असते यापूर्वी तुमच्या माध्यमातून नोटीस सगळ्या शाळांना नोटीस मी दिलेल्या आहेत दहा शाळांवर अनधिकृत चा गुन्हा मी दाखल केलेला आहे त्यापैकी नाही त्या शाळांचा शाळा बंद करून आम्ही त्यांना टाळे ठोकण्याचा अधिकार नाही जेवढा मॅक्झिम कायद्यामध्ये जेवढा आहे ते मी तुम्हाला सांगतो नाही ते ती ती वसुली करण्याचं कुठले प्रोव्हिजन आम्हाला दिलेलं नाही कायद्यामध्ये जेवढे ते मी सांगतो मी कायद्याच्या पलीकडे लावून काय करणार आहे मी जेवढी काय कायद्याची तरतूद आहे ती मी फॉलो केलेली आहे

आणि शाळा आधुनिक शाळामध्ये दोन शाळा बाकीच्या शाळांना गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्याबद्दल जेवढी कायदेशीर तरतूद आहे मी बेकायदेशीर काम म्हणजे कायद्याच्या लिमिटमध्ये राहून मला काम करायचं ह्या हो शाळा अनुधिकृत आहे मग आम्ही त्याच्या वाटल्या स्पर्धा शाळामध्ये बॅनलो किंवा आम्हाला पण पालकांना सांगायला लागेल ना की काहीतरी पुढे त्याचे तरतूद झाले कारण आज आजच्या मुली आहेत त्या मुलींना गरज आहे ना सर त्यांच्यावर त्यांच्यावर काय घडला घडते काय घडत आहे हे त्या मुली लव ही दुर्दैवाची गोष्ट आहे ना आता ही किती अजून करायचं आपण त्यांना खरी गरज आहे स्कूलच्या त्यांना खरी गरज आहे तुम्ही म्हणताय फर्स्ट तुमच्याकडे आहे पुढचं काय आणि त्याही पलीकडे जाऊन आज मध्ये ज्या अनधिकृत शाळा आहेत त्याच्यावर तुम्ही फक्त म्हणताय की आम्ही त्यांना नोटीस बजावली गुन्हा दाखल केलेला आहे गुन्हा दाखल केलेला आहे त्यानंतर सुद्धा मुलीचं मुलीचं नाही त्याच्यामुळे मी फक्त शाळेवर ढकलून नियमावर ढकलून चालणार नाही जर आपल्या घराची घटना घडली तर आपण कसं बघू याला सांगा बरं आज आमच्या बदलापूर शहराचं नाव खराब होत एवढं मोठ्या प्रमाणात काय याला कोण जबाबदार आहे म्हणजे आमच्या आम्ही बदलापूर करून आम्हाला दीड वर्षापूर्वी आम्ही बदलापूरला कोणत्या बदलापुरात ते दीड वर्ष पूर्वी झाल्यावर प्रकारे आता परत तेच प्रकरण झालं आपल्या घरात जर हि घटना घडली तर आपलं आपली काय प्रतिक्रिया असेल त्याच्यावर हाय ना आणि तुमचं हे उत्तर जे आहे ना अगोदरपासून आमच्याकडे त्याच्या अगोदरच ना ही जबाबदारी नेमकी कोणाकडेच कळत ना